विद्यार्थी मित्रांनो, समांतर रेषा प्रकरण दुसरं आपण पाहतोय, पॅरलल लाईन्स. या ठिकाणी करस्पॉन्डिंग अँगल थेरम म्हणजे समांतर रेषेच्या संगत कोनाचं प्रमेय आपण पाहणार आहोत. हे प्रमेय अतिशय महत्त्वाचं आहे. प्रमेय काय आहे समजावून घ्या अगोदर. आपण त्या आकृतीवरून पक्ष लिहिलेला आहे, ते पहा कसं लिहिलंय, साध्य लिहिलेलं आहे आणि जे साध्य आपल्याला साध्य करून दाखवायचं आहे ती सिद्धता अतिशय महत्त्वाची आहे. ते तुमच्या सहकार्यानं आज आपण पूर्ण करूया. प्रमेय आहे, दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदल्यावर होणाऱ्या संगत कोनांच्या जोडीतील कोनांची मापे समान असतात. करस्पॉन्डिंग अँगल थेरम थेरम आपण म्हणतो त्याला. आकृतीमध्ये दिलेल्या बाबी म्हणजे पक्ष. कोणत्या दोन रेषा समांतर आहेत? हा बरोबर, रेषा एल आणि रेषा एम समांतर आहेत. पक्षामध्ये मांडायचं, रेषा एल समांतर रेषा एम आणि छेदिका कोणत्याही बाळानो, हम्म एन ही छेदिका आहे. आता तुम्हाला समांतर रेषा कोणत्या ओळखतात, त्यांची छेदिका ओळखते. आणि यानंतर आपल्याला साध्य काय दाखवायचं आहे, कोन ए बरोबर कोन बी, कोन ए बरोबर कोन बी. बघा कसले कोन आहेत हे, संगत कोन एकरूप आहे. माहिती काय दिलेली आहे, एल आणि एम समांतर रेषा आहेत आणि एन ही त्यांची छेदिका आहे. एवढ्या माहितीवरून आता सिद्धता लिहायला सुरुवात करूया. मला सांगा आता आकृतीमध्ये कोन ए आणि कोन सी हे कसल्या प्रकारचे कोन वाटतात व? बरोबर आहे, रेषीय जोडतील ना, अगदी बरोबर. मग रेषीय जोडतील कोणांचा गुणधर्म काय आहे? हा बरोबर, रेषीय जोडीतील कोणांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. चला सुरुवात करूया आपण. कोन ए अधिक कोन सी बरोबर एकशे ऐंशी अंश. या विधानाचं कारण रेषीय जोडीतील कोन, अगदी बरोबर. त्यानंतर आपण प्रमेय आंतरकोणाचं सिद्ध केलेलं आहे. दोन समांतर रेषांना छेदिकेने छेदला असता आंतरकोन कसे असतात? बोला बोला. बरोबर, पूरक असतात. पूरक म्हणजे दोघांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते, राईट. मग कोणते कोण आंतरकोण आहेत इथं? कोन बी, हा कोन बी आणि कोन सी, अगदी बरोबर. कोन बी अधिक कोन सी बरोबर एकशे ऐंशी. समांतर रेषांची आंतरकोन कसोटी, समांतर रेषांची आंतरकोन कसोटी. आता एक आणि दोन ही विधाने जी आहेत की नाही त्याचं निरीक्षण करा. काय निरीक्षण केलं तो? हा, यांची उजवी बाजू समान आहे, म्हणजे ए आणि सी यांची बेरीज एकशे ऐंशीच आहे आणि बी आणि सी सुद्धा यांची बेरीज एकशे ऐंशी अंश आहे. आपल्याला एक आणि दोन ची मग डावी बाजू समान दाखवता येईल का हो?
हो, कारण उजवी बाजू त्यांची समान आहे म्हणून. म्हणून या ठिकाणी आपण कोन ए अधिक कोन सी डावी बाजू कोन बी अधिक कोन सी, म्हणजे एकची डावी बाजू कोन ए अधिक कोन सी आणि कोन विधान दोनची डावी बाजू कोन बी अधिक कोन सी समान आहे. याला म्हणे आपण कशी मांडणी केली? विधान एक व दोन वरून. कॉन्सन्ट्रेट here, लक्ष द्या इकडं. कोन ए अधिक कोन सी बरोबर कोन बी अधिक कोन सी या दोन्ही बाजूमध्ये कोणता कोन समान आहे? करेक्ट, कोन सी. मग कोन सी दोन्ही बाजूला जाऊ शकतोय का? ओके, गेला. ह्याला काय? कोन ए बरोबर कोन बी. साध्याकडे पहा, साध्य काय आहे? कोन ए अधिक कोन बी, आणि काय मिळालं? कोन ए बरोबर कोन बी, कोन ए बरोबर कोन बी साध्य आणि कोन ए बरोबर कोन बी. राईट. अशा पद्धतीने आपण समांतर रेषांची संगत कोन कसोटी मांडू शकतोय, प्रमेय आणि सिद्धता अशी मांडू शकतोय. या ठिकाणी रेषीय जोडीतील कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते आणि आणि समा आणि आंतरकोन पूरक कोन असतात, यांचा आधार घेतला आणि आपण साध्यापर्यंत गेलो. समजलं? छान, ओके, धन्यवाद.